जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत 2022 सार्वत्रिक निवडणूक बिनविरोध निवड साठगाव शुलोत्तर ग्रामपंचायत पुरस्कार प्रदान सोहळा साठगाव गावात जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे व सौ मोनिकाताई पानवे यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. जिजाऊ संस्थेच्या वतीने निलेशजी सांबरे यांच्या हस्ते देण्यात आलेल्या 2,51,000 रुपये धनादेश पुरस्काराचा स्वीकार ग्रामपंचायत सरपंच पूजा विशे, उपसरपंच किशोर विशे व सदस्य गावकऱ्यांनी स्वीकार केला. जिजाऊ संस्थेच्या वतीने निलेश सांबरे व मोनिकाताई पानवे यांनी गावकऱ्यांशी यावेळी संवाद साधत जिजाऊ संस्थेच्या कार्याची माहिती गावकऱ्यांना दिली. जिल्हा परिषद शाळा साठगाव विद्यार्थ्यांनी लेझिमच्या तालावर नाचत, वाजत गाजत, फटाक्यांची आतषबाजी करत जिजाऊ संस्थेचे निलेश सांबरे, मोनिकाताई पानवे व इतर मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमानिमित्ताने ग्रामपंचायतच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. लकी ड्रॉ पद्धतीने तीन महिलांना जिजाऊ संस्थेच्या वतीने पैठणी देखील देण्यात आली. या कार्यक्रमासाठी गोविंद शेठ, संदेश ढोणे, गणेश राजपूत, नारायण दरोडा, रवी फरडे, जिजाऊ संस्थेचे केदार चव्हाण, हरेश पष्टे, सुदर्शन पाटील, अविनाश चंदे, कमलाकर भोईर, कमलेश वेखंडे यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामपंचायत हद्दीतील गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक घनश्याम गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन अमर राऊत यांनी केले.